प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. जे शोक करीत आहेत ते धन्य, कारण त्यांचे सांत्वन करण्यात येईल. जे सौम्य ते धन्य, कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील. जे नीतिमत्वाचे भुकेले व तान्हेले ते धन्य, कारण ते तृप्त होतील. जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू श्री ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजपासून आपण गिरी प्रवचनावर मनन करणार आहोत. हे प्रवचन सूत्र, हे प्रवचन मालिका येशू एका पर्वतावरून देतो. आणि आपल्याला माहित आहे, मोशेला सुद्धा जे दहा नियम होते, नियमशास्त्र होते, पर्वतावरच मिळालं, सिनाई गिरीवरच मिळालं. आता त्या अनुषंगाने आपण जर मनन केलात तर आपल्याला समजेल की येशू नवीन मूसा आहे, नवीन मोझस आहे आणि तो आपल्याला नवीन नियम देतो. नियमाच्या पलीकडे जाऊन आपणास विचार करण्याचा आव्हान देतो, कार्य करण्याचा आव्हान देतो. हे जे गिरी प्रवचन आहे, आशीर्वचन आहे, आपणाकरिता एक महान संदेश देते आणि तो महान संदेश म्हणजे सर्वस्व प्रभूला आपण अर्पण केलं पाहिजे. कारण आपण वाचलो, जे आत्म्याने दीन ते धन्य. हे दीन कोण आहे? गरीब लोक आहे का? त्याचा खरा अर्थ असा आहे, जे आध्यात्मिक रीतीने गरीब आहे, म्हणजे त्यांचा आश्रय फक्त प्रभू, बाकी कोणीच नाही. फक्त प्रभूवर ते सर्वस्व अर्पण करतात, प्रभूवरच विश्वास ठेवतात, बाकी कोणीच नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण सुद्धा आपली हृदय, आपले मन, आपले तन, आपले धन सर्व काही प्रभूच्या निर्देशनानुसार, प्रभूच्या नियमानुसार त्याचा उपयोग आपण केला पाहिजे. सर्व काही त्याच्यावर आपण केंद्रित केलं पाहिजे. याकरिता आपण तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.